नाशिकमध्ये बनावट कॉल सेंटरचा भंडाफोड, अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणारे 7 जण अटकेत. नाशिक शहरातील अश्विन नगर परिसरात अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करणाऱ्या बनावट कॉल सेंटरचा सायबर पोलीस ठाण्याच्या पथकानं पर्दाफाश केलाय. पोलिसांनी या प्रकरणात 7 जणांना अटक केली असून 2 मुख्य आरोपी फरार आहेत. फसवणुकीचा प्रकार: अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट व ॲपल कंपनीकडून आलेल्या नोटिफिकेशनसारखे खोटे संदेश पाठवून त्यांच्या संगणकामध्ये गंभीर बिघाड झाल्याचा बनाव रचला जात होता. त्यानंतर व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉल कॉलद्वारे संबंधित व्यक्तींना कॉल करण्यास सांगितलं जात असे. संगणक दुरुस्तीच्या बहाण्यानं 200 ते 2000 डॉलर किमतीची गिफ्ट वाउचर खरेदी करून ती क्रमांक सांगण्यास भाग पाडलं जात होतं. या कल्पवृत्तीद्वारे डिसेंबर 2023 पासून आतापर्यंत सुमारे 100 ते 150 अमेरिकन नागरिकांनी अंदाजे 2.40 लाख डॉलर इतकी मोठी फसवणूक करण्यात आली आहे. कारवाईचा थरार: सायबर पोलीस ठाण्याला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे 13 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 वाजता छापा टाकण्यात आला. अश्विन नगरमधील अलॉट नंबर 66, जानकी बंगला या ठिकाणी एका अत्यंत गुप्त प्रवेशद्वारामागे हे कॉल सेंटर सुरू असल्याचं आढळून आले. पोलिसांनी बारकाईनं तपास करून गुप्त दरवाजा शोधून काढला आणि छापा टाकला. यावेळी 5 पुरुष व एका महिलेसह 7 जण 12 लॅपटॉप, सर्व्हर व 13 मोबाईलसह कॉल सेंटर चालवत असल्याचं आढळलं. पोलिसांनी घटनास्थळावरून रोख 47,600 रुपये, लॅपटॉप, मोबाईल आणि इतर महत्त्वाचे पुरावे ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेले आरोपी: प्रणय अनिरुद्ध जयस्वाल, नालासोपारा पूर्व, पालघर; साहिल खोकन शेख, मालाड पश्चिम, मुंबई; मुकेश गजानन पालांडे, वय माहीत नाही, नालासोपारा पूर्व, पालघर; आशिष प्रभाकर ससाने, सांताक्रूज पूर्व, मुंबई; चांद शिवदयाल बर्नवाल, मीरा रोड पूर्व, ठाणे; सादिक अहमद खान, वय माहीत नाही, मालवणी, मालाड पश्चिम, मुंबई; समीक्षा शंकर सोनावले, खर्डीपाडा, ठाणे. याशिवाय बिपिन साहू व रॉन उर्फ शादाब हे 2 मुख्य आरोपी फरार असून त्यांच्यावर फसवणुकीच्या रकमेसह तांत्रिक व्यवस्थापन करण्याचा आरोप आहे. गुन्हा दाखल. सदर प्रकरणी भारतीय दंडसंहिता कलम माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत कलम 65, 66 क, 66 ड अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आयुक्तांचं मार्गदर्शन. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतीक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज गवारे, पोलीस उपनिरीक्षक चव्हाणके, पोलीस हवालदार मनीष धनवटे, पोलीस हवालदार मनोज पाटील, महिला पोलीस शिपाई पठारे, पोलीस शिपाई विकास पाटील यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.